लातूर दुय्यम निबंधक कार्यालयात होत असलेला भ्रष्टाचार थांबवावे या मागणीसाठी चार दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरूच, संबंधित अधिकारी यांची आंदोलनाकडे कानाडोळा. लातूर, मागील चार दिवसापासून लातूर दुय्यम निबंध कार्यालय एक व दोन या कार्यालयातल्या आंधळा कारभार बंद करावे म्हणून विशाल सूर्यवंशी यांचे आंदोलन सुरू असून संबंधित अधिकारी व प्रशासनाने या आंदोलनाकडे कानाडोळा केला असल्याने सर्वत्र नाराजीचा सूर उमटत असून आंदोलन सुरूच ठेवण्याचा प्रयत्न संस्थापक अध्यक्ष अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेचे अध्यक्ष विशाल भाऊ सूर्यवंशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. लातूर अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटना दिनांक दोन तीन एक दोन दोन शून्य दोन चार पासून राज्यपाल, मुख्यमंत्री, महसूल मंत्री, आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे दुय्यम निबंधक कार्यालयातील भ्रष्टाचार थांबवावे म्हणून गेल्या चार दिवसापासून अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांनी पुराव्यासहित वरिष्ठ अधिकाऱ्याला निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे. दुय्यम निबंध कार्यालय दोन या कार्यालयासमोर दिनांक शून्य सात पूर्णांक एक शतांश दोन हजार पंचवीस पासून कार्यालयीन वेळेमध्ये हे धरणे आंदोलन चालू आहे, तरी अधिकाऱ्याचे डोळे काही उघडत नाहीत. भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालून बचाव केलेले दिसून येत आहे व वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही मॅनेजमेंट करून आमचे कुणीच काही करू शकत नाही, आमचे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हप्ते आहेत व आमचं कुणीच काही वाकड करू शकत नाही असे सहज बोलून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी अशा अधिकाऱ्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील असे आंदोलनकर्त्याचे म्हणणं आहे. यामुळे प्रशासनाने वेळीच आंदोलनकर्त्यांना न्याय द्यावे, अन्यथा आगामी काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.